शहादा येथे भर चौकात हाणामारी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे लॅपटॉपच्या वादातून आपापसात मारहाण आणि सार्वजनिक शांतता भंग केल्याप्रकरणी शहादा येथील तीन जणांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॉम्प्लेक्स समोर हर्षद उर्फ आर्यन वसंत पाटील व इतरांमध्ये लॅपटॉपच्या देवाणघेवाणावरून हाणामारी झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाद मिटवत गर्दी पांगवली. याबाबत गुंडगिरी करून दहशत पसरवण्याच्या उद्देशाने हर्षद उर्फ आर्यन वसंत पाटील, राहणार चावडी चौक, गुजर गल्ली, शहादा यांनी जमाव गोळा करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत होते. तरी पोलीस प्रशासनाने या युवकाचे वेळीच मुसके आवळणे गरजेचे आहे. या युवकास पोलीस प्रशासनाने खाकी दाखवून याचा कायमस्वरूपी योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. शहादा पोलीस ठाण्यात हर्षद उर्फ आर्यन वसंत पाटील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेने शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. शासनाने राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची माहिती पाहता संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात मनाई आदेश देण्यात आले आहेत. तरीही अनेक असामाजिक तत्व कायद्याला जुमानत नसल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होतोय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, शहादा.